पुण्यात साकारले जाणार ऑपरेशन सिंदूरचा देखावा. काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. पुण्यातील गणेशोत्सवाचं महाराष्ट्रातच नाही तर देशातील लोकांना वेगळं आकर्षण असतं. पुण्यातील देखावे पाहण्यासाठी राज्यभरातून नागरिक पुण्यात येत असतात. यावर्षी पुण्यातील देखाव्यांमध्ये आकर्षण ठरणार आहे तो म्हणजे ऑपरेशन सिंदूरचा देखावा. हा देखावा पुण्यातील बाणेर परिसरात तयार होतोय. मूर्तिकार सतीश तारू हे अनेक देखावे तयार करत असतात, मात्र त्यांनी ऑपरेशन सिंदूर हा देखावा तयार केलाय. दरवर्षी पुण्यात सार्वजनिक गणेश मंडळ असो किंवा घरगुती गणेशोत्सव असो, यामध्ये सामाजिक संदेश देणारे, पर्यावरणपूरक संदेश देणारे तसेच ऐतिहासिक संदेश देणारे देखावे सादर केले जातात. मात्र पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या अनुषंगानं पुण्यामध्ये तयार केला जातो आहे. या देखाव्याला मोठ्या प्रमाणात मागणी असल्याचं प्रतिष्ठान सांगतायत. या देखाव्यात आपण जर अतिशय हुबेहूब सर्व प्रतिकृती दाखवण्यात आल्या. या देखाव्यासंदर्भात मूर्तिकार सतीश तारू यांनी असं सांगितलंय, भारत देश आता कमजोर राहिलेला नाही, हाच संदेश त्यांनी या देखाव्यातून दिलाय. प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे असंच देशप्रेम दाखवत असतात. सतीश तारू हे मागील बावन्न वर्षापासून देखाव्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून देशाला संदेश देतात, त्यातूनच त्यांचं देशप्रेम दिसते.
यावर्षी ऑपरेशन सिंदूरचा देखावा सादर करताय, नेमकं का असं सुचलं यंदाच्या वर्षी की ऑपरेशन सिंदूरचा करावा?
कारण हा या देशामध्ये फार भ्याड हल्ला केला होता अतिरेक्यांनी. ते म्हणजे धर्म विचारून त्यांनी मारलं, महिलांच्या समोर त्यांचं कुंकू पुसलं गेलं, त्यामुळे संपूर्ण देश हादरला. मग पंतप्रधानांनी सुद्धा विचार केला की यांना कोणी धडा शिकवला पाहिजे, कारण आतापर्यंत त्यांना वाटत होतं की भारत देश हा असा आहे की फक्त निषेधच करतो, त्यामुळे त्यांनी हे धाडस केलं. मग पंतप्रधानांच्या देशात भरपूर हालचाली चालल्या होत्या, त्यांनी एक संदेश पण दिला, जे तुम्ही केलंय त्याचा तुम्हाला फार मोठा गंभीर परिणाम भोगावा लागेल. आणि मग अशी तयारी केली त्यांनी की त्या सात आठ दिवसातच त्यांनी दाखवून दिलं की बावीस मिनिटात त्यांनी आतंकवादींचे अड्डे, अतिरेकी आणि दहशतवादींचे अड्डे हे उद्ध्वस्त केले. त्यामध्ये सुद्धा जवानांनी फार मानवता धर्म पाळला की जिथं त्यांनी पाकिस्तानी जे जनता होती त्यांच्यावर कुठलाही त्यांनी हल्ला केला नाही, फक्त दहशतवादी हल्लेच त्यांनी नष्ट केले.
आतापर्यंत अशी कोणती मंडळ आहेत का वेगवेगळ्या विषयांची अ, विषयांवरती देखाव्यांसाठी मागणी केली किंवा याच देखाव्यासाठी तुमच्याशी संपर्क केलाय?
आता ह्या देखाव्यासाठी आता हा देखावा महाडमध्ये जे रोहिदास म्हणून जे मंडळ आहे, रोहिदास ग्रुप, ते दरवर्षी माझ्याकडनं देखावा नेतात, ते पहिला नंबर त्यांना मिळतो. गेल्या वर्षी गंड गट संवर्धन, प्लॅस्टिक बंदी अशा विषयावर देखावा होता, त्यांनी हा देखावा बुक केलाय आणि आता बरीच मागणी येते देखाव्याला.
पुण्यामध्ये मागणी होते का या देखाव्यासाठी?
पुण्यामध्ये आता भरपूर मागणी होते. एक मनपाच्या तिथलं एक मंडळ आहे, त्यांना सुद्धा हा देखावा करून द्यायचा आहे.
आणि परत प्लॅस्टिक बंदी किंवा गट संवर्धन आणि भ्रूण हत्या ह्या विषयावर सुद्धा देखावे आहेत.
तुम्ही हा देखावा मागणी केली म्हणून केला की तुम्ही स्वतःहून हा देखावा?
नाही, साधारण माझं चार पाच महिने आधीच डोक्यात चाललेलं असतं की यावर्षी कुठलं हेडलाईट होणार आहे, म्हणजे त्या विषयाप्रमाणे मी हा देखावे तयार करून ठेवतो.
मग हा देखावा तयार करण्यासाठी तुम्हाला किती दिवस लागले? तुम्ही तयारी कधीपासून करत होता?
तयारी साधारण आमची चार पाच महिने आधीच चालते. त्यामध्ये इथं कामगार कोणी नाही. आता आमच्या मुवमेंटचं काम माझा मामा विजय चक्के तो करतो, जिथं हालची हालचाली असतात यांत्रिक. मिसेस संपूर्ण ड्रेपरी करते, भाऊ प्रफुल्ल हा पण मदतीला असतो. त्यामुळे चार पाच महिने आम्हाला ही तयारी करावी लागते.
हा देखावा सोडून अन्य कोणते देखावे तुम्ही तयार केले आहेत की जे हेड हेडलाईटला आहेत?
गट संवर्धन आहे. आता गडावर जे प्लॅस्टिक टाकलं जातं, दारू पिली जाते, त्याबद्दल पण महाराजांचं मनोगत यामध्ये दाखवलेलं आहे. भ्रूण हत्या, जिथं मुलींना मुली नको आहेत असा जो विषय असतो त्यावर सुद्धा गणपती तो संदेश देतोय, तो देखावा आहे. परत इतर अंधश्रद्धा निर्मूलन असे विविध देखावे आहेत.
महिलांवर सध्या मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत, त्या अनुषंगाने कोणता देखावा तयार केला आहे?
त्याला मागणी येते, पण तसा देखावा अजून मी तयार केलेला नाही, पण मागणी आहे, कारण वेळ आता नाही आहे.